नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय गणेश मंडळाची गणपती स्थापना मोठ्या उत्साहात. मुलींच्या लेझिम नृत्याने मिरवणुकीला रंगत. नवापूर शहरातील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय गणेश मंडळाच्या प्रथम मानाचा गणेश स्थापनेचा उत्सव यंदाही ढोल ताशांच्या गजरात, जयघोषाच्या निनादात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. गणेश मंडळाच्या या पारंपरिक स्थापनेसाठी शहरातील नागरिकांमध्ये वेगळाच उत्साह पाहायला मिळाला. प्रथेनुसार सकाळी सराफ गल्लीतील लक्ष्मीनारायण मंदिरात पूजेच्या गणपती बाप्पाची पूजा व आरती करण्यात आली. त्यानंतर सजवलेल्या आकर्षक रिक्षात बाप्पाला विराजमान करून मिरवणुकीची सुरुवात झाली. पुढे मुलींच्या लेझिम पथकाने दमदार तालावर केलेले नृत्य संपूर्ण मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरले. लेझिमच्या तालावर गणपती बाप्पा मोरयाचा घोष घुमताच परिसरात उत्साहाचे वातावरण पसरले. मुख्य मार्गावरून मिरवणूक जात असताना नागरिकांनीही फुलांच्या उधळणीतून बाप्पाचे स्वागत केले. मार्गावरील श्री गणपती मंदिरात थांबून बाप्पाची पूजा व आरती करण्यात आली. त्यानंतर मिरवणूक पुढे सरकत श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात पोहोचली. तेथे विधिवत पूजन व आरती करून गणेश स्थापना पार पडली. स्थापनेनंतर प्रसादाचे वाटप करण्यात आले. या भव्य मिरवणुकीत गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार यासह प्राचार्य, पर्यवेक्षक, मिरवणूक प्रमुख, शिक्षक, शिक्षिका, भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांसह परिसरातील नागरिकांनीही मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. गणेश मंडळाने शहरात लेझिम नृत्याची सुरुवात करून दिलेली परंपरा आजही कायम ठेवली आहे. त्यामुळे मुलींनी दिलेल्या सादरीकरणाने गणेश मिरवणुकीला खास वेगळेपण लाभले. सम्राट V7 न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.